महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन गायकवाड सभागृह या ठिकाणी 9 मार्च रोजी घेण्यात आला. यावेळी विविध मनसे सैनिकांनी आपले शक्ती प्रदर्शन केले. यावेळी विविध मनसैनिकांनी आपले शक्ती प्रदर्शन केले. यामध्ये सर्व मनसैनिकांचे लक्ष वेधणारं एक दृश्य समोर आलं, ते म्हणजे मनसेच्या महिला शहराध्यक्षा स्वागता उपासनी यांनी आपल्या शिवाजीवाडी येथून असंख्य मनसैनिक घेऊन निघाल्या. त्यामध्ये त्यांनी आदिवासी समाजाचे नृत्य सादर करून तसेच आदिवासी नृत्यामध्ये आदिवासी बांधवांनी वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून वाजत गाजत आणि नाचत त्यांनी दादासाहेब गायकवाड सभागृह गाठलं आणि सर्वच मनसैनिकांचे मन जिंकले.
हर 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 हर. आजचा हा जो नाशिक जिल्ह्यामध्ये 18वा वर्धापन दिन आणि त्या वर्धापन दिनाला उपस्थित असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व नेते, सरचिटणीस, प्रदेश उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि तमाम या ठिकाणी महाराष्ट्रातून जमा झालेले महाराष्ट्र सैनिक यांना या ठिकाणी नाशिककरांच्या वतीने या सगळ्यांचं स्वागत. हा जो वर्धापन दिन आहे पक्षाचा, तो आज या देवनगरीमध्ये होतोय, साहित्य नगरीमध्ये होतोय, क्रांतिकारांच्या नगरीमध्ये होतोय आणि कामगारांच्या नगरीमध्ये होतोय.
जय महाराष्ट्र. आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं नाशिकमध्ये आगमन झालेलं आहे आणि आज 18वा वर्धापन दिन आहे. सर्वात प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडनं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जसं पाहतच आहात की नाशिकमध्ये जल्लोषमय वातावरण आहे, मनसेमय वातावरण झालेलं आहे आणि नक्कीच पुढच्या येत्या महानगरपालिकेमध्ये मनसेचा झेंडा हा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादासाहेब गायकवाड येथे आदिवासी बांधवांकडून आदिवासी नृत्य सादर करण्यात आले. तसेच मनसे महिला शहराध्यक्षा स्वागता उपासनी यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाला 51,000 रुपयाचा धनादेश देखील दिला. यावेळी स्वागता उपासनी तसेच मनसेमधील कार्यकर्ते व त्यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.